रणधुमाळी, अगदी व्यक्तिगत आरोप होत आहेत आणि जे कालचे शत्रू होते ते मित्र होत आहेत आणि जे बरोबर आत्ताचे मित्र आहेत ते शत्रू होत आहेत, अशा स्वरूपाचं चित्र तयार होत आहे. अजितदादा म्हटले की ते सगळे मेट्रो मेट्रोचे जे प्रकल्प आहेत ते मनमोहन सिंगांनी दिले होते, ते काही आत्ताच्या सरकारने केलेले नाही. थेट आरोप होत आहेत अगदी जवळचे मित्र. काय कारण आहे इतकी टोकाला?
नाही, यातला शत्रू कोणीच नाही,
हा,
कोणी मित्र आहे, कोणी राजकीय विरोधक आहे. मी कोणालाच शत्रू मानत नाही. आत्ता बेसिकली जे आमच्या सोबत आहेत त्यांच्याकडे दाखवण्याकरता खूप आहे, आमच्याकडे दाखवण्याकरता खूप आहे. जे आमच्या विरोधात लढतायत त्यांच्याकडे दाखवण्याकरता काहीच नाही. त्यामुळे त्यांना तर वेगवेगळे विषय मांडावे लागतील, उलटसुलट बोलावं लागेल. आता आपल्यालाही कल्पना आहे की जर मनमोहन सिंगांनी मेट्रो दिली होती तर ती मेट्रो सुरू का नाही झाली? कोणाच्या हातात सत्ता होती, का नाही सुरू झाली? का ती मेट्रो सुरू होण्याकरता Devendra Fadnavis यावा लागला? आणि का त्या मेट्रो करता देवेंद्र Fadnavis नी तयार केलेली Nagpur Metro कंपनीला Maha Metro कंपनीचं नाव देऊन त्याच्या माध्यमातून ती करावी लागली? त्यामुळे मला असं वाटतं की जनतेला हे सगळं माहिती आहे. बेसिकली आत्ताचा आमच्या विरोधक म्हणजे जे विरोधात लढतायत या सगळ्यांचा एकच प्रयत्न आहे की तीव्र बोला, टोकाचं बोला, वाटेल ते बोला, जेणेकरून विकासावरचा फोकस हा कसा दूर होईल हा त्यांचा प्रयत्न आहे.
नाही पण अजितदादा तर तुमचे मित्र आहेत, तेही असं बोलतायत.
नाही, मी सांगितलं ना, ते आमचे मित्र जरूर आहेत, पण पुण्यात आमचे विरोधक म्हणून आमच्या समोर ते उभे ठाकले आहेत. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्यासमोर प्रश्न हाच आहे. शेवटी पुणेकर तर त्यांना विचारतील ना, किती वर्ष पुणे पवार साहेबांनी स्वतः चालवलं, Sharad Pawar साहेबांनी, आणि त्यांचे शिलेदार अजितदादा होते. मग इतक्या वर्षात पुण्यामध्ये काय झालं हा प्रश्न जेव्हा Sharad Pawar साहेबांकडे जाईल त्यावेळेस तो अजित पवार साहेबांकडे डायरेक्ट होईल आणि त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते स्ट्रॅटेजिकली असं वागतायत.
अगदी. सर, या परिस्थितीमध्ये आज Raj Thackeray म्हटले की नागपूरचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना मुंबई काही कळत नाही आणि मुंबई कळायला मुंबईत जन्माला यावं लागतं.
<laughs> मला असं वाटतं की यापेक्षा जास्त फ्रस्ट्रेशन दुसरं काय असू शकतं? उद्याच्या काळामध्ये देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कुठे जन्माला यायचं देश कळण्याकरता? गुजरातमध्ये जन्मलेले माननीय मोदीजी यांना जेवढा देश माहिती आहे, काश्मीरपासनं कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातपासनं तर अंदमानपर्यंत, तेवढं कोणाला माहिती आहे? मुळामध्ये माझं एवढंच मत आहे की समजा एक मिनिटाकरता असं समजून चला, मला कळत नाही तुम्हाला कळतो, मग काय केलं तुम्ही इतक्या वर्षात? मुंबईच्या मराठी माणसाकरता काय केलं? मुंबईच्या मराठी माणसाला मुंबई सोडून दूरवर घर घ्यावं लागलं, आपण काय केलं? मुंबईमध्ये पंचवीस वर्ष महानगरपालिका चालवली, कोणचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं? मुंबईला पहिल्यांदा नागपूरमधनंच आलेल्या Nitin Gadkari साहेबांनी पंचावन्न उड्डाणपूल बांधले.
अगदी खरं.
वरली बांद्रा सी लिंक बांधली आणि त्यातनं पहिल्यांदा मुंबईच्या डेव्हलपमेंटची सुरुवात झाली आणि त्यानंतर माझ्या काळात झाली आणि आता शिंदेजींच्या काळात, पुन्हा माझ्या काळात. आता आम्ही नाही जन्मलो मुंबईमध्ये हा काय आमचा दोष नाही आहे, पण मुंबईत जन्मलेल्यांनी पहिले हा हिशोब द्यावा की तुमच्या सत्तेत तुम्ही काय केलं. आणि म्हणून फ्रस्ट्रेशन शिवाय, निराशेशिवाय काही नाही.